नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Diwali निमित्त सागर एंटरप्राइजेस दिग्रसने दिल्या ग्राहकांना तीन वस्तू बक्षीस. सागर एंटरप्राइजेस, जामा मस्जिद रोड, जुना पोलीस स्टेशन जवळ, दिग्रस यांनी खास दीपावली निमित्त आपल्या असंख्य ग्राहकापैकी तीन ग्राहकांना तीन वस्तू बक्षीस दिल्या. सागर एंटरप्राइजेस मधून कोणतीही एक वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना खास दिवाळी निमित्त एक बक्षीस कुपन देण्यात आली. त्या कुपन जमा केल्यानंतर आज दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी जमा झालेल्या कुपनपैकी तीन भाग्यवंत ग्राहकांना तीन वस्तू भेट देण्यात आल्या. त्यापैकी मोहम्मद मुजाहिद या ग्राहकाला कुपन क्रमांक दोनशे सत्याहत्तर ला सोफा सेट बक्षीस देण्यात आला, तर कुपन क्रमांक सातशे पंच्याहत्तर मोहम्मद समीर मोहम्मद सुफी या ग्राहकाला एल ई डी टीव्ही देण्यात आला, तर कुपन क्रमांक दोनशे तेरा सय्यद साजिद सय्यद मुसा यांना मिक्सर बक्षीस देण्यात आला. सदरचे बक्षीस दिग्रसचे पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांच्या हस्ते देण्यात आले.
लॉटरी वगैरह नहीं है, कि बख्शिश है कि भाई एक चेयर खरीदा, किसी ने स्टूल खरीदा, किसी ने चेयर बख्शिश रखे वाला है। ये कोई प्रॉफिट का लकी ड्रॉ ऐसा कुछ भी नहीं है। तो इनके सबके शहरवासियों के अलग थोड़ा सा कुछ तो भी दीपावली में बना।
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.